तासगाव तालुक्यातील अतिवृष्टीने उडीद, भुईमुग सारखी पिके पूर्णतः पाण्याखाली. तासगाव तालुक्यातील सावळज भागात काल पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे या भागात पिकांचं मोठं नुकसान झालंय. उडीद, भुईमुग यासारखी पिके पाण्यात आहेत, त्यामुळे ही पिके कुजून जाण्याच्या स्थितीत आहेत. त्यामुळे सरकारने या नुकसानीचं तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी शेतकरी करत आहेत.
मी विलास यशवंत जाधव, मी शे शेती करतो. त्या सर्वसाधारणपणे आता जवळजवळ जुलै पेरणीपासून आतापर्यंत सतत पाऊस झाल्यामुळं ज- शेतपिकं जवळजवळ पाण्याखाली गेलेली आहेत. भुईमुग म्हणा, उडीद म्हणा, ज्वारी म्हणा, सर्व पिकांचं जवळजवळ बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तरी आपण अ, माझी एक विनंती आहे शासन प्रशासनाला की आत्ता तातडीनं पंचनामं करून या नुकसान भरपाई मिळावी एवढीच अपेक्षा. पीक विम्यांचं आम्ही जे एक रुपयांचा जे विमा भरला आहे शासनाने, त्याच्यावर प्रीमियम कंपनीना अ, विमा हप्ता पण भरलेला आहे. तरी कंपन्यांना पण सूचना देऊन आपण पंचनामे करून आता नुकसान भरपाई मिळावी अशी एवढीच फक्त अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.